दुसऱ्या फेरी अखेर आदित्य ठाकरेंकडे फक्त 600 मतांच्या आघाडीवर आहे. त्यामुळे वरळीमध्ये नेमकं काय होणार याची उत्सुकता सध्या शिगेला पोहोचली. अश्विन,
खरं वरळीमधली लढाई, त्यासोबतच तिकडे सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील जे त्यांच्या डायलॉगमुळे चर्चेत आलेले होते, तिकडे जालन्यामध्ये अर्जुन खोतकर मोठी आघाडी घेताना दिसतात, 9000 मतांनी आघाडीवर. किंवा जालन्यातली अपडेट, 9000 मतांनी आघाडीवर. कल्याण पश्चिम, त्यासोबतच कोपरगाव राष्ट्रवादीचे आशुतोष काळे आघाडी कायम राहिली आहे.
भारतीकडे काही अपडेट आहे, पण भारतीकडून अपडेट घेऊया.
खरं तर आपण आता कोण पुढे कोण मागे हे सांगतोय, मात्र एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची आहे म्हणून मी इथे आलेली आहे. पुणे जिल्ह्यात आपल्याला माहिती आहे की 21 जागा आहे. त्या 21 जागांपैकी आत्ता या घडीला 18 जागी महायुती आघाडीवर आहे. त्यापैकी 9 जागी भाजप आणि 8 जागी अजित पवार गटाचे उमेदवार आघाडीवर आहे. एक जागा अशी आहे जिथे शिंदे गटाचे उमेदवार. त्यामुळे आत्ता तरी या क्षणाला पुणे जिल्ह्यातल्या ज्या 21 जागा आहेत तिथे महायुतीने मोठी आघाडी घेतलेली दिसते, 18 जागांवर आघाडी.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा जिल्हा पुणे, 21 जागा आणि त्यापैकी 18 जागांवर महायुतीनं आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. औरंगाबाद पूर्वमध्ये मंत्री अतुल सावे चौथ्या क्रमांकावर आहेत. विद्यमान मंत्री थेट चौथ्या क्रमांकावर जात आहेत. सोलापूर मध्यमध्ये एमआयएमचे फारुख शाब्दी देखील आघाडीवर आहेत. औरंगाबाद पूर्वमध्ये इम्तियाज जलील आघाडीवर आहेत. त्यामुळे एमआयएम 2 जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय फारुख शाब्दी आणि इम्तियाज जलील यांच्यामुळे. तर 107 जागांवर भाजपची आघाडी आहे. 52 जागांवर शिंदे सेनेची आघाडी आहे. शिंदेच्या शिवसेनेची 36 जागांवर अजित पवार आघाडीवर आहेत. तर 29 जागांवर काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे. काँग्रेस खरं तर लोकसभेत सगळ्यात मोठा पक्ष ठरला, पण तोच सगळ्यात सध्या कमी जागांवर आपल्याला दिसतोय. तर इतर पक्ष सध्या 8 जागांवर आहेत. अश्विन,
खरं आणि मॅजिक फिगर जो 145 तो सध्याच्या घडीला त्याच्या खूप पुढे आहे महायुती.
हो
193 ठिकाणी महायुती आघाडीवर आहे. मविआ 87 ठिकाणी, इतर 8, भाजप 107, शिंदे सेना 52, अजित पवार 34, काँग्रेस 29. त्यामुळे सध्याच्या घडीला महायुती आणि मविआमधला फरक 106 जागांचा, 106 ठिकाणची आघाडी. गुहागरची अपडेट, भास्कर जाधव आघाडीवर, ठाकरे पक्षासाठी महत्वाची सीट, भास्कर जाधव आघाडीवर.
हो,
जालन्यामध्ये अर्जुन खोतकर आघाडीवर.
सातत्यानं ठाकरे गटाची बाजू लावून धरणारे भास्कर जाधव हे सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. गुहागरमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची यावरून महायुतीमध्ये काहीशी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळाली होती. शेवटी बेंडलेंना ती उमेदवारी मिळालेली होती आणि सध्या भास्कर जाधव आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. सोलापूर मध्यमधून एमआयएमचे फारुख शाब्दी आघाडीवर असल्याचं दिसतंय. तर पुढची अपडेट आपण पाहतोय, महायुती 193 जागांवर आघाडीवर आहे. तर महायुती 87 जागांवर. बडनेरामध्ये रवी राणा 4281 मतांनी आघाडीवर आहेत. रवी राणा यांच्यासाठी जिंकून येणं अत्यंत महत्त्वाचं, कारण का त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांचा लोकसभेत अमरावतीमध्ये पराभव झालेला होता. त्यामुळे अत्यंत प्रतिष्ठेची लढत रवी राणा यांच्यासाठी. अकोला पूर्वमध्ये भाजपचे रणधीर सावरकर आघाडीवर असल्याचं सध्या आपल्याला दिसतंय. तर जळगाव ग्रामीण पाचव्या फेरी अखेर गुलाबराव पाटील यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचे राजू पाटील विद्यमान आमदार, 2019चे मनसेचे एकमेव आमदार सध्या पिछाडीवर आहेत. भाजपचे किसन कथोरे मुरबाडमधून आघाडीवर आहेत, तर तासगावमध्ये रोहित पाटील यांनी 4200 मतांची आघाडी घेतली. अश्विन,
खरं आहे, त्यामुळे सध्याच्या घडीला मनसेचा एकही उमेदवार आघाडीवर नाही असं सध्याचं चित्र आहे. राजू पाटील जे मगाशी आघाडीवर होते ते पिछाडीवर गेलेत. इकडे रवी राणा बडनेरामध्ये 4281 मतांनी आघाडीवर, गुहागरमध्ये भास्कर जाधव आघाडीवर, जळगाव ग्रामीण पाचव्या फेरी अखेर गुलाबराव पाटील आघाडी टिकवून ठेवली, आघाडी कायम आहे. कल्याण ग्रामीण मनसेचे राजू पाटील पिछाडीवर गेले, तर रोहित पाटलांची आघाडी 4200 वर जाते. प्रज्ञा,
मनसेबद्दल एक छोटी कमेंट घेऊया अनय जोगळेकर यांच्याकडून. मनसे डार्क हॉर्स ठरेल या निवडणुकीत असं बोललं जात होतं, सत्ता स्थापनेत मनसे येईल असं बोललं जातं, पण सध्या चित्र वेगळं आहे, शून्यवर आहे मनसे.
नाही, मनसेसाठी ही निवडणूक एक कंपल्शन होतं, कारण मनाने ते महायुतीसोबत आहे, पण महायुतीसोबत लढण्या एवढ्या जागा त्यांना कोणी देणार नव्हतं आणि त्यामुळे मनसेनी जरी खातं उघडलं, एखाद दोन जागा मिळाल्या तरी ते एक कन्सोलेशन प्राईज मनसेसाठी असेल, पण जर त्यांनी खातंही उघडलं नाही तर मनसेच्या भविष्यापुढे हे मोठं प्रश्नचिन्ह असेल.
बरोबर आहे. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपला ट्रॅक बदलून हिंदुत्वाचा ट्रॅक पकडलेला होता आणि या निवडणुकीमध्ये मनसेनं कमबॅक करणं मनसेसाठी, राज ठाकरेंसाठी अत्यंत गरजेचं होतं, कारण का गेल्या 15-16 वर्षात पक्षानं विजयाचा गुलालच अनुभवलेला नाहीये. कार्यकर्त्यांसाठी सुद्धा महत्वाचं होतं, पण ते सध्या मनसेच्या बाबतीत होताना आपल्याला दिसत नाहीये. अपडेट पाहतोय, गुहागरमध्ये भास्कर जाधव आघाडीवर आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे खंदे समर्थक म्हणून भास्कर जाधव यांच्याकडे पाहिलं जातं. अश्विन,
तर नागपूरची अपडेट प्रज्ञा, नागपूरमध्ये भाजपच्या 12 पैकी 8 ठिकाणी आघाडी आहे भाजपची. नागपूरमध्ये एक मोठी आघाडी भाजप घेताना दिसते. मगाशी पुण्याची आघाडी भारतीने सांगितली होती.
हो.
पारनेरमध्ये देखील तिकडे राणी लंके पिछाडीवर आहेत. औरंगाबाद पूर्वमध्ये मात्र मंत्री अतुल सावे चौथ्या क्रमांकावर आहेत, अजूनही ते चौथ्या क्रमांकावर आहेत.
हो,
कल्याण ग्रामीण मनसेचे राजू पाटील पिछाडीवर. वरती आकडा आपण बघतोय, महायुती 194, मविआ 86, इतर 8, एकूण जागा 288. भाजप सध्याच्या घडीला 107 जागी आघाडीवर. शिंदेची सेना अर्धशतक पार करते, 52 जागी आघाडीवर. अजित पवार 35, काँग्रेस 29, ठाकरेंची शिवसेना 28, शरद पवारांचा पक्ष 29 आणि इतर 8 अशी सध्याची स्थिती. नांदगाव समीर भुजबळ पिछाडीवर कायम आहेत, सुहास कांदेनी आघाडी घेतलेली तिकडे. सिन्नर माणिकराव कोकाटे मोठी आघाडी आहे, 18,000 मतांनी आघाडीवर आहेत. दिग्रस शिवसेनेचे संजय राठोड 4107 मतांनी संजय राठोड आघाडीवर. दिग्रस.
तर दिग्रसमधली लढत संजय राठोड यांच्यासाठी अत्यंत महत्वाची होती. माणिकराव ठाकरे त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात. तर दिग्रसमध्ये संजय राठोड सध्या आघाडीवर आहेत, विद्यमान मंत्री आहेत. पारनेरमध्ये तिसऱ्या फेरीतही राणी लंके पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पती खासदार म्हणून निवडून आलेले आहेत निलेश लंके, जायंट किलर ठरलेले होते सुजय विखे यांना पराभूत करून, पण राणी लंके मात्र सध्या तिसऱ्या फेरी अखेरही पिछाडीवर आहेत. तर दिग्रसमध्ये शिवसेनेचे संजय राठोड 4000हून अधिक मतांनी आघाडीवर आहेत. निलेश राणे अजूनही आघाडी घेऊ शकलेले नाहीयेत, ते देखील पिछाडीवर असल्याचं आपल्याला कुडाळमध्ये पाहायला मिळतंय. तिसऱ्या फेरी अखेर राणी लंके पिछाडीवर आहेत. तर कलिनामधून शिवसेनेचे दिलीप मामा लांडे आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
ऐरोलीमध्ये भाजपचे गणेश नाईक मोठी आघाडी आहे प्रज्ञा, 13,000 मतांची आघाडी आहे. तर तिकडे मीरा भाईंदर भाजपचे नरेंद्र मेहता आघाडीवर आहेत. माळशिरस उत्तम जानकर 2800 मतांनी पिछाडीवर गेलेले आहेत. त्यामुळे माळशिरस मधली ही अपडेट समोर येते. उत्तम जानकर जे मगाशी आघाडीवर होते आता पिछाडीवर आहेत.
मीरा भाईंदरमध्ये गीता जैन पुन्हा एकदा अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात होत्या. मोठं आव्हान त्यांनी नरेंद्र मेहतांना दिलेलं होतं. 2019 मध्ये नरेंद्र मेहतांविरोधातच गीता जैन निवडून आलेल्या होत्या, पण सध्या नरेंद्र मेहता मीरा भाईंदरमध्ये आघाडीवर दिसत आहेत. तिसऱ्या फेरी अखेर राणी लंके पारनेरमध्ये पिछाडीवर आहेत, तर कलिनामधून शिवसेनेचे दिलीप मामा लांडगे आघाडीवर असल्याचं चित्र सध्या आपल्याला दिसतंय. ऐरोलीमध्ये भाजपचे गणेश नाईक 13,000 मतांनी आघाडीवर आहेत. अर्थात गणेश नाईक यांचं खूप मोठं प्रस्थ आहे त्या परिसरामध्ये, त्यांचं नाईक कुटुंबियांचं खूप मोठं वर्चस्व नवी मुंबई परिसरामध्ये, ऐरोली परिसरामध्ये आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय. गणेश नाईक यांच्याकडे मोठी आघाडी आहे. दिग्रसमध्ये शिवसेनेचे संजय राठोड 4000 मतांनी आघाडीवर आहेत, तर चौथ्या फेरीनंतर अजित पवारांनी 15,248 मतांची लीड घेतली आहे. तर दत्ता भरणे तिसऱ्या फेरी अखेरही इंदापूरमधून आघाडीवर आहेत. अश्विन,
आणि कुडाळ मालवण पुन्हा एकदा क्लोज फाईट दिसते प्रज्ञा. निलेश राणे 133 मतांनी पिछाडीवर आहेत. निलेश राणे कुडाळ मालवण 133 मतांनी पिछाडीवर. कलिना शिवसेनेचे दिलीप मामा लांडे आघाडीवर. त्यामुळे आता वेगवेगळ्या आघाड्या आणि काही ठिकाणी मोठ्या प्रकारची आघाडी समोर येते. ऐरोली भाजपचे गणेश नाईक 13,000 मतांनी आघाडीवर. मीरा भाईंदर भाजपचे नरेंद्र मेहता आघाडीवर. शिर्डी पाचव्या फेरी अखेर राधाकृष्ण विखे पाटील आघाडीवर. राष्ट्रवादीचे संग्राम जगताप नगरमध्ये 19,800 मतांनी आघाडीवर गेलेले आहेत. तर दिग्रसमध्ये शिवसेनेचे संजय राठोड 4107 मतांनी आघाडीवर.
तर सध्या आपण कल पाहतोय हाती आलेले वांद्रे पूर्वमध्ये वरुण सरदेसाई जे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, ठाकरे गटाकडून आघाडीवर आहेत. झिशान सिद्दीकी जे विद्यमान आमदार आहेत ते पिछाडीवर आहेत.
सध्याच्या घडीला आपण आकडेवारी पुन्हा एकदा सांगूया. इकडे शहाजी बापू पाटील पिछाडीवर आहेत. दीपक साळुंखे ठाकरेंच्या शिवसेनेचे जे आघाडीवर आहेत. सांगोल्यामध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट बघायला मिळतोय. सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील पिछाडीवर, ठाकरेंच्या शिवसेनेचे दीपक साळुंखे आघाडीवर.
तर तासगाव मतदारसंघातून रोहित पाटील आघाडीवर आहेत आणि संजय काका पाटील माजी खासदार राहिलेले आहेत, पिछाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
वरळीमध्ये आदित्य ठाकरे हे आघाडीवर आहेत, तर मिलिंद देवरा यांची पिछाडी आहे. तिकडे संदीप देशपांडे देखील मैदानात आहेत.
हो,
प्रज्ञा तिहेरी लढत आहे. आदित्य ठाकरे सध्याच्या घडीला आघाडीवर आहेत.
तर 288 जागांचे कल हाती आले, त्यावर आपण एक पुन्हा एकदा नजर टाकूया. 194 म्हणजे 145 आकडा महायुतीनं कधीच पार केलाय. कलांमध्ये महाविकास आघाडी 86 जागांवर, इतर पक्ष 8 जागांवर. कुडाळ मतदारसंघ पाहतोय, निलेश राणे शिवसेनेचे पिछाडीवर आहेत, वैभव नाईक विद्यमान आमदार आघाडीवर आहेत.
तर माहीम मतदारसंघातून महेश सावंत ठाकरे गटाचे आघाडीवर आहेत, तर अमित ठाकरे पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यामुळे माहीममधली ठाकरे पक्षाच्या उमेदवाराची आघाडी कायम राहिली. महेश सावंत आघाडीवर. अणुशक्ती नगर पुन्हा एकदा प्रज्ञा, मगाशी आपण बघितलेलं होतं सना मलिक पिछाडीवर होत्या, फहाद अहमद आघाडीवर होते.
हो,
सेम सिच्युएशन सध्या बघायला मिळते. फहाद अहमद आघाडीवर, सना मलिक पिछाडीवर. त्यानंतर कर्जत जामखेड इकडे देखील राम शिंदेंनी आघाडी टिकवून ठेवली आहे, रोहित पवार पिछाडीवर.
तर जनरेशन नेक्स्टचा आपण विचार करत होतो, रोहित पवारांनी आघाडी घेतली होती त्यावेळेला, पण सध्या रोहित पवार हे पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय कर्जत जामखेडमधून. अश्विन.
खरं, आणि तिकडे युगेंद्र पवार देखील पिछाडीवर आहेत. त्यामुळे मगाशी जे दोन्ही पवार पुढे होते, पवारांची पुढची पिढी, ते आता पिछाडीवर गेलेले आहेत. राष्ट्रवादी संग्राम जगताप आघाडीवर, भाजपचे सीमा हिरे 12,000 मतांनी नाशिक पश्चिम आघाडीवर. पृथ्वीराज चव्हाण पुन्हा एकदा मगाचा कल बदलतोय.
हो,
कराड दक्षिण पृथ्वीराज चव्हाण पिछाडीवर होते, आता 1000 मतांनी आघाडीवर गेलेत.
तर बारामतीमध्ये अजित पवारांनी चौथ्या फेरी अखेर आघाडी घेतली. राहुरीमध्ये पाचव्या फेरी अखेर प्राजक्त तनपुरे आघाडीवर असल्याचं दिसतंय. तर दिग्रसमध्ये शिवसेनेचे संजय राठोड 4107 मतांनी आपल्याला आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. शिवाजीनगरमध्ये नवाब मलिक आता चौथ्या स्थानी गेलेले आहेत. नवाब मलिक यांना एक मोठा झटका मानला जातोय. बाळापूरमध्ये ठाकरे गटाच्या नितीन देशमुखांसंदर्भातले अपडेट पाहिजे तर विलेपार्लेमध्ये चौथ्या फेरी अखेर भाजपचे पराग अळवणी आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गणेश नाईक 13,000 मतांनी ऐरोलीमध्ये आघाडीवर आहेत, तर नरेंद्र मेहता आघाडीवर आहेत. 2019 मध्ये पराभव झाला होता गीता जैन यांच्याकडून, पण सध्या नरेंद्र मेहता आघाडीवर असल्याचं दिसतंय. राधाकृष्ण विखे पाटलांनी आपली आघाडी कायम टिकवून ठेवल्याचं आपल्याला दिसतंय. अश्विन.
राष्ट्रवादी संग्राम जगताप 19,800 मतांनी आघाडीवर. नाशिक पश्चिम भाजपच्या सीमा हिरे 12,000 मतांनी आघाडीवर. कराड दक्षिण पृथ्वीराज चव्हाण 1000 मतांनी आघाडीवर. त्यामुळे सध्याच्या घडीला आकडेवारी जी समोर येते त्यानुसार भाजप 107, शिंदेची शिवसेना 56 आणि त्यासोबत अजित पवारांचा पक्ष 35 ठिकाणी आघाडीवर.
तर आपण महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेस फक्त 25, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट 28 आणि शरद पवार गट 29 जागांवर. महायुतीला 198 जागा, महाविकास आघाडीला 82, तर इतर पक्ष 8 जागांवर. प्राथमिक कलांमध्ये सध्या जे कल हाती येत आहेत त्याच्यामध्ये आघाडीवर दिसत मानखुर्दमध्ये नवाब मलिक हे पिछाडीवर असणं अत्यंत धक्कादायक मानलं जात आहे, कारण का त्यांचा पारंपरिक मतदारसंघ हा, पण ते सध्या पिछाडीवर आपल्याला दिसत आहेत. बाळासाहेब थोरात 7,000 मतांनी पिछाडीवर आहेत. अत्यंत महत्वाचा मोठा नेता ज्यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये होतं, सातत्यानं त्यांना मुख्यमंत्री करावं अशी मागणी केली जात होती, पण तेच सध्या आपल्याला पिछाडीवर असल्याचं दिसून येत आहे.
रेसमध्ये होतं, खरंय
तर मीरा भाईंदरमध्ये नरेंद्र मेहता आघाडीवर आहेत.
खरंय. आणि त्याच्यामुळे अनेक दिग्गज नेते पिछाडीवर आहेत. त्यासोबतच अनेक मोठ्या नेत्यांनी आपली आघाडी जी आहे ती वाढवलेली देखील आहे. महायुती 200 पार गेलेली आहे प्रज्ञा. महायुती 206, मविआ 75, इतर 8.
त्यामुळे सध्या कल पाहतोय महायुतीनं 200चा आकडा पार केलेला आहे. कलांमध्ये 207 जागांवर आघाडी घेतली आहे, तर महाविकास आघाडी 73 जागांवर सध्या थांबलेली आहे. इतर पक्ष 8 जागांवर आघाडीवर आहेत. त्यामुळे जे एक्झिट पोल आले होते त्याच्या कलांच्याही पुढे महायुती गेली आहे असं चित्र सध्या दिसतंय. अश्विन,
खरंय, भाजप 110, शिंदेची शिवसेना 58, अजित पवारांचा पक्ष 39, तर तिकडे काँग्रेस 23, ठाकरे आणि शरद पवारांचा पक्ष प्रत्येकी 25 जागी आघाडीवर, इतरांच्या खात्यात 8 जागा. त्यामुळे 207, 73 आणि 8 असा एक मोठा फरक, मोठी मार्जिन आपल्याला बघायला मिळते. 73 ठिकाणी मविआ, 207 ठिकाणी महायुती.
पण जसं आपण सकाळी एक अपडेट घेतली त्याप्रमाणे जोपर्यंत निकालाचं चित्र स्पष्ट होत नाही तोपर्यंत कार्यकर्त्यांना भाजप पक्षश्रेष्ठींनी सूचना दिल्यात की कोणत्याही प्रकारचा जल्लोष करू नका, बॅनरबाजी करू नका.
हो
त्यामुळे जरी कल बहुमताकडे जाताना दिसत असला तरी सुद्धा भाजपनं महायुतीनं काहीशी सावध भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संगमनेरमधली अपडेट अत्यंत धक्कादायक आहे, कारण का बाळासाहेब थोरात जे 9व्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, मातब्बर नेते म्हणून ओळखले जातात. निगोसिएशनच्या वेळी बाळासाहेब थोरात यांनाच काँग्रेसनं पुढे केलेलं होतं, ते 7000 मतांनी पिछाडीवर आहेत. भाजपचे सुमित वानखेडे हे आर्वीमध्ये आघाडीवर आहेत, तर महायुतीनं कलांमध्ये डबल सेंचुरी पार केलेली आहे. अश्विन,
खरं आहे, त्याच्यामुळे 110 जागी सध्या त्याच्यात भाजप पुढे आहे. त्यामुळे 2019चा फिगर देखील भाजपने ओलांडलेला आहे. 105 होता, आता 110 झालाय. शिंदेची शिवसेना 58, अजित पवार 39 अशी सध्याची स्थिती. एकूण जागा 207 ठिकाणी महायुती पुढे आहे. मंगलप्रभात लोढा 12,192 मतांची आघाडी, त्यामुळे मलबार हिलमधली आघाडी वाढते आहे. अपक्ष शरद सोनवणे जुन्नरमध्ये सहाव्या फेरी अखेर 5,000 मतांची आघाडी.
त्यामुळे खरं आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये जे चित्र पाहायला मिळालेलं होतं तो अपयशाचा, तो पराभवाचा शिक्का पुसणं महायुतीसाठी आणि खास करून भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. लोकसभेतल्या पराभवाची संपूर्ण जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःवर घेतलेली होती आणि त्यानंतर जोरदार कमबॅक करत भाजपनं आपला 2019चा विक्रमही मोडीत काढताना प्राथमिक कलांमध्ये तरी दिसलेला आहे. 110 जागांवर आघाडी घेतलेली आहे. ठाण्यामध्ये भाजपचे संजय केळकर 9000 मतांनी आघाडीवर आहेत. ठाणे शहर हा भाजपचा बांधलेला मतदारसंघ आहे, एक सेफेस्ट मतदारसंघ भाजपचा मानला जातो ठाणे शहर मतदारसंघ, आणि तिकडे भाजपचे उमेदवार संजय केळकर सध्या आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. अश्विन,
खरंय, आर्वीमध्ये भाजपचे सुमित वानखेडे आघाडीवर आहेत आणि त्यासोबतच भिवंडी पूर्व सपाचे रईस शेख आघाडीवर. त्यामुळे भिवंडी पूर्वमध्ये रईस शेख आघाडीवर. पुन्हा एकदा कोणकोणत्या मतदारसंघात कोण आघाडीवर बघतोय. आदित्य ठाकरे वरळीमध्ये आघाडी टिकवलेली आहे, मिलिंद देवरा पिछाडीवर, संदीप देशपांडे पिछाडीवर.
तर सध्या आपण पुढचे कल पाहतोय. कुडाळमधून निलेश राणे यांनी आघाडी अजून ते घेऊ शकलेले नाहीयेत. वैभव नाईक विद्यमान आमदार आपली आघाडी कायम ठेवून आहे.
माहीममध्ये पुन्हा एकदा प्रज्ञा आपण बघतोय महेश सावंत ठाकरे पक्षाचे आघाडी टिकवून ठेवली, अमित ठाकरे पिछाडीवर, त्यामुळे सदा सरवणकर देखील पिछाडीवर. आणि एक मोठी अपडेट काहीतरी येते, भारती आपल्याला सांगेल. भारती,
हो.
अश्विन, आपण जिल्हानिहाय कशा पद्धतीचा परफॉर्मन्स आहे ते सांगतोय. आता मी ठाणे जिल्ह्याचा परफॉर्मन्स काय आहे तो सांगायला आलेली आहे. ठाणे जिल्ह्यात एकूण जागा आहे 18, मोठा जिल्हा आहे. त्यापैकी 15 जागी या क्षणाला महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहे. भाजपचे उमेदवार 8 जागी. आपल्याला माहिती आहे शिंदेंचं ठाणे म्हटलं जातं, शिंदेंचे 6 उमेदवार आघाडीवर आहे आणि अजित पवार गटाचे एक उमेदवार आघाडीवर आहे. त्यामुळे 18 पैकी 15 जागी या क्षणाला महायुतीचे उमेदवार. ठाणे 2 नंबरचा मोठा जिल्हा. आता आपण पुणे सांगितलं जिथेही आपल्याला पूर्णपणे महायुती दिसते आणि आता हा 2 नंबरचा मोठा जिल्हा आहे ठाणे.
वर्चस्व
त्यामुळे आपल्याला आता जे आकडे दिसतात आहेत महायुतीचे ते कुठून कुठून येतात आहे त्याची थोडीशी कल्पना येते.
खरं आहे. त्यामुळे आधी पुणे आणि आता ठाणे दोन्ही ठिकाणी आपण बघितलं भाजपने वर्चस्व राखलेलं आहे आणि 212 आता महायुती 212 वर गेली आहे, त्यातले 112 भाजप.
हो
प्रज्ञा, 212 महायुती, 112 भाजप, मविआ 70, त्याच्यामध्ये काँग्रेस 23, ठाकरे सेना 22, शरद पवारांचा पक्ष 25, तिकडे 110 भाजप, शिंदेची सेना 58, अजित पवार 42.
हो.
त्यामुळे एक मोठा फरक पुन्हा एकदा 210 आणि 70 अशी सध्याची स्थिती.
नाही, या निवडणुकांचा विचार केला अश्विन तर या निवडणुका राज्यातल्या 5 महत्वाच्या नेत्यांचं भवितव्य ठरवणार आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या 5 मातब्बर नेत्यांचं राजकीय भवितव्य या निवडणुकांच्या निमित्तानं पणाला लागलंय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे पक्ष फुटलेत, त्याच्यानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना स्वतःचं अस्तित्व समोर दाखवायचंय, प्रकर्षानं दाखवायचंय, तर भाजपला पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करायचंय. भाजपा 112 जागांवर आघाडीवर तर काँग्रेस केवळ 21 जागांवर आघाडीवर. काटेकी टक्कर होईल असं वाटत होतं, पण सध्या चित्र तसं नाही. शिंदे 58 जागांवर आघाडीवर तर ठाकरे सध्या 22 जागांवर, अजित पवार गट 42 जागांवर तर शरद पवार गट फक्त 25 जागांवर आघाडीवर आहे. काटेकी टक्कर पाहायला मिळेल असं वाटत होतं, पण सध्याचे जे कल हाती येत आहेत त्यानुसार महायुतीने डबल सेंचुरी पार केलेली आहे. 212 जागांवर महायुती आघाडीवर आहे. अश्विन,
खरंय, सध्याच्या घडीला महायुती खूप पुढे आहे. मविआ 68, महायुती 212. ऐरोलीतली अपडेट, भाजपचे गणेश नाईक 13,000 मतांनी आघाडीवर, तर ठाण्यामध्ये 18 पैकी 15 ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे आघाडीवर आहेत.
तर साकोलीमध्ये नाना पटोले 687 मतांनी आघाडीवर आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत. 687 हे काहीसं नॅरो मार्जिन आहे अश्विन, त्याच्यामुळे नाना पटोले यांची देखील धाकधूक काहीशी वाढलेली आहे. सहाव्या फेरी अखेर परळीमध्ये धनंजय मुंडे यांनी आपली आघाडी कायम ठेवली आहे. भाजपचे शिवेंद्र राजे भोसले हे सुद्धा हजारो मतांनी आघाडीवर आहेत, तर गोपीचंद पडळकर जतमध्ये 4000 मतांनी आघाडीवर आहेत. त्यांच्याच मतदारसंघामध्ये सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर राजकारणामध्ये टीकेची झोड उठलेली होती. पण सध्या गोपीचंद पडळकर आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेगाव पाथर्डीमध्ये भाजपच्या मोनिका राजळे पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. तर गडचिरोलीमध्ये काँग्रेसचे मनोहर पोरेटी 3000 मतांनी आघाडीवर आहेत. अश्विन.
खरं, त्यामुळे जोगेश्वरी पूर्वची अपडेट आहे. मनीषा वायकर 3000 मतांनी आघाडीवर गेलेले आहेत. शिवडी अजय चौधरी 6250 मतांची आघाडी. शिवडीमधनं अपडेट समोर येते. शिवडीची लढाई देखील चर्चेमध्ये आलेली होती. बाळा नांदगावकर मैदानात, तिकडे अजय चौधरी मैदानात, अजय चौधरींची आघाडी.
हो
त्यानंतर चारकोप भाजपचे योगेश सागर आघाडीवर. औरंगाबाद पश्चिम संजय शिरसाट आघाडीवर. त्यामुळे औरंगाबाद पश्चिम मध्ये देखील जे संजय शिरसाट मगाशी पिछाडीवर होते ते आता आघाडीवर गेलेले आहेत.
हो,
ठाणे
औरंगाबाद पूर्वकडे विशेष लक्ष असेल, कारण का मंत्री अतुल सावे तिकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इम्तियाज जलील तिकडे सध्या आपल्याला आघाडीवर दिसत आहेत. कोपरी पाचपाखाडीमध्ये एकनाथ शिंदे यांनी आपली आघाडी पहिल्या फेरीपासून कायम राखलेली आहे. मुख्यमंत्री आहेत राज्याचे आणि ते सध्या आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. नागपूर दक्षिण पश्चिम मधून देवेंद्र फडणवीस आघाडीवर असल्याचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. तर सध्या बारामतीमधून अजित पवार आघाडीवर असल्याचं चित्र सध्या आपल्याला दिसतंय. अश्विन.
तेव्हा सध्याची आकडेवारी महायुती 212, ज्याच्यामध्ये भाजप 112, शिंदेची शिवसेना 58, त्यानंतर अजित पवार 42, काँग्रेस 21, ठाकरेंची शिवसेना 22, शरद पवारांचा पक्ष 25, मनसे अजूनही खाता उघडलेलं नाही, वंचित खाता उघडलेलं नाही, इतरांच्या खात्यात 8 जागी आघाडी, 212 जागी महायुती आघाडी, 68 जागी मविआ आघाडी, इतरांच्या जागी आघाडी आहे 8. प्रज्ञा.
महायुती 212 जागांवर आघाडीवर आणि त्यातल्या 112 जागांवर भाजपनं आघाडी घेतलेली आहे. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये सध्या आपल्यासोबत. एक छोटी कमेंट त्यांची आपण घेऊया. कसं वाटतंय सध्याचे आकडे पाहून?
नाही, मला यात आश्चर्य वाटलंच नाही, किंबहुना मी काल संध्याकाळी सांगितलं होतं आणि सकाळी पण पासून मी सांगतोय की भारतीय जनता पार्टीची एका अर्थाने लाट या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ज्या पद्धतीने महायुतीला यश मिळतंय ते पाहता भारतीय जनता पार्टीचे नेते मग पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अमित शहाजी या सगळ्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपल्याला दिसतंय. आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची एक मोठी लाट, जवळपास 14चा परफॉर्मन्स सगळ्यात सगळ्यात बेस्ट मानला जातो 2014चा, तो आत्ता आम्ही क्रॉस करतोय असा विश्वास त्या ठिकाणी आम्हाला.
अजित पवार गटाचा परफॉर्मन्स समाधानकारक वाटतोय सध्या?
खूप चांगला समाधानकारक वाटतोय आणि मी तुम्हाला सांगतो, आम्हाला 45पर्यंत जागा येतील अशी अपेक्षा आहे. आणि आता तुम्ही बघत असाल तर महायुतीला खूप चांगल्या पद्धतीनं जनतेने स्वीकारलेलं आहे आणि हा ट्रेंड आमचा कायम राहणार आणि आम्ही सत्ता सरकार जे 48 तासाचा अल्टिमेटम आम्हाला आहे त्या अगोदर आम्ही स्थापन करणार.
त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे सत्ता स्थापनेचा. अश्विन, सध्या आपण अपडेट जाणून घेऊया. ठाण्यामध्ये 18 पैकी 15 जागांवर महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत. जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटील 6व्या फेरीतही त्यांनी आघाडी कायम ठेवली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 10 पैकी 8 जागांवर महायुती आघाडीवर आहे. तर आतापर्यंतच्या कलामध्ये आपल्याला महायुतीची जोरदार लाट पाहायला मिळतेय. 214 जागांवर महायुती प्राथमिक कलांमध्ये आघाडीवर आहे आणि त्यापैकी 114 जागांवर भाजपची आघाडी आहे. अश्विन,
खरं आहे. आणि सध्याच्या घडीला जर आपण महायुतीचे फिगर बघितला 214, त्याच्यापैकी 114 भाजप, शिंदेची शिवसेना 58 ठिकाणी, शीतलताई 58 ठिकाणी आघाडी.
प्रथमतः तर ही शिंदेची शिवसेना नाहीये, ही खरोखरची शिवसेना आहे हे आज तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींनी लाडक्या भावाच्या मागे ठामपणे उभे राहिलेले आहेत हे तुम्हाला या कलावरून दिसतंय. आणि मला असं वाटतं की आता 214 हा जो आकडा आहे हा मॅजिक फिगरच्याही खूप पुढे मॅजिक आहे.
ठीक आहे.
तर मला वाटतं ही सगळी लाडक्या बहिणींची कृपा आहे.
आणि त्याच्यापैकी 114 ठिकाणी त्याच्यापैकी भाजप आघाडीवर आहे. आतापर्यंतच्या कलांमध्ये महायुतीची जोरदार लाट बघायला मिळते. 288 पैकी 214 ठिकाणी महायुती, मविआ 66 ठिकाणी. भारतीकडे अपडेट आहे.
भारतीकडे एक छोटी अपडेट आहे.
भारती,
खरं तर अश्विन, मी जिल्हानिहाय आता आपल्याला आकडेवारी देते मगापासनं. 15 जागा असलेला नाशिक जिल्हा आहे, 3 नंबरचा जिल्हा आहे मोठा, तिथे सुद्धा 15 पैकी 13 जागी महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहे. तेच आपल्याला कोल्हापूरमध्ये बघायला मिळत आहे. 10 जागा आहेत तिथे, 10 पैकी 8 ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे. त्यामुळे आपण जे मोठे जिल्हे आहेत जिथे खूप जागा आहेत ते सांगतो आहे आपल्या प्रेक्षकांना, आणि तिथे आपल्याला दिसतंय की पूर्णपणे महायुतीच्या बाजूने झुकलेले दिसत आहेत हे जिल्हे.
बरोबर आहे. पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं नेमकं काय होईल असा प्रश्न उपस्थित केला गेलेला होता, पण सध्या जे कल हाती येत आहेत, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पूर्णतः कल महायुतीला मिळतोय.
संपूर्ण असं दिसतंय आता तरी सगळं महायुती पुढे आहे. याचं कारण नॅरेटिव्ह जे सेट केले होते याच्या आधी, लोकसभेचा पूर्ण निकाल होता, त्यामुळे आव्हान होतं, भाजप पुढे खूप मोठं आव्हान होतं. पण नंतर त्यांनी ते हे करून पूर्णपणे नॅरेटिव्ह स्वतः सेट केला आणि आता दिसतं त्याची फळ, त्याची चांगली फळं देतात त्यांना.
अच्छा, मी तुमच्याकडे येईन. सध्या पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात किंवा एकूणच ठाणे जिल्ह्यासंदर्भात, पुणे जिल्ह्यासंदर्भात बोलायचं झालं तर पूर्ण कल महायुतीला मिळताना दिसतोय.
नक्कीच याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो वाटा आपण बघतोय तो नरेंद्र मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे शरद पवारांवरती म्हणा किंवा उद्धव ठाकरेंवरती ज्या प्रकारची टीका केली होती, यावेळेला तशी टीका कोणी केली गेलेली नाही आहे. दुसरी गोष्ट, लाडकी बहीण जर आपण 6% मतं जी वाढलेली आहेत, लोकसभेमध्ये पूर्ण ताकदीने मुस्लिम दलितांनी मतदान केलं होतं तेव्हा 61% मतदान झालं होतं, आता ते 66% म्हणजे 5% वाढलेले आहे. ते 5% वाढीव जे मतदान आहे हे प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींनी, महिलांनी केलेलं दिसून येतं आपल्याला.
हो,
त्याचा पूर्णतः ॲडव्हान्टेज आज महायुतीला मिळताना दिसतोय आपल्याला.
एक छोटी कमेंट.
विशेषतः भाजपचे जे कार्यकर्ते होते त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात यावेळी काम केलं, जे लोकसभेत फार कमी होतं, तसं दिसत नव्हतं ग्राउंडवर, आणि त्याचं फळ आता भाजपला मिळतं असं दिसतं आणि शिवसेनेच्या लोकांना दिसतं.
अच्छा, एक छोटी कमेंट मृणालिनी ताईंची घेऊया आणि नंतर मी राजीव सरांकडे जाईन.
आत्ताचे कल जर लक्षात घेतले तर भारतीय जनता पक्ष त्यांच्या बेस्ट परफॉर्मन्सकडे वाटचाल करतोय. याचं बक्षीस म्हणून भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार ठरतील का याकडे आता लक्ष देणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सर, कल हाती आलेले आहेत. 288 पैकी 214 जागांवर महायुती आघाडीवर आहे आणि त्यापैकी 114 जागा भाजपकडे आहेत.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.